बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
भूम तालुक्यात बिबट्याची दहशत कायम. वाकवड हिवरा येथे गायींना केले ठार, पशुपालकांमध्ये भीतीचं वातावरण. चौघींवर केला हल्ला तर दोघींचा पाडला फडशा. गेल्या काही दिवसांपासून जिल्हाभरातील विविध गावात बिबट्याने धुमाकूळ घातला आहे. अनेक शेतकऱ्यांच्या गायी, म्हशी, शेळ्या, बैल आदी जनावरांवर हल्ला करत अनेक जनावरांचा फडशा पाडला आहे. त्यामुळे पशुपालक शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरले आहे. भूम तालुक्यातही गेल्या काही दिवसांपासून बिबट्याची दहशत कायम आहे. तालुक्यातील वाकवड हिवरा गावातील गायी बैलांवर हल्ला केला असून यात 2 गायींचा मृत्यू झाला आहे. भूम तालुक्यातील अनेक गावात गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्याचा वावर वाढला आहे. 2 दिवसांपूर्वीच वाकवड येथील एका शेतकऱ्याच्या गोठ्यामधील गायीवर हल्ला करून ठार मारून बिबट्या फिरत असताना कॅमेऱ्यात कैद झाला. ही घटना ताजी असतानाच दुसऱ्याच दिवशी हिवरा येथील एका शेतकऱ्याची जनावरे सकाळी चरण्यासाठी फिरत असताना 3 जनावरांवर त्याने हल्ला केला. 30 डिसेंबर रोजी शिवाजी शहाजी जगदाळे यांनी त्यांची जनावरे हिवरा गावाजवळील डोंगरात सकाळी चरण्यासाठी सोडली होती. यावेळी बिबट्या सदृश्य प्राण्याने गाय व बैलावर हल्ला केला. यात 2 गायींना ठार झाल्या असून बैल जखमी झाला आहे. भूम तालुक्यात मागील 1.5 महिन्यापासून बिबट्या वावरत असून वनविभागाकडून त्याला पकडण्यासाठी शर्थीचे प्रयत्न चालू आहेत. मात्र अद्यापही बिबट्याला पकडण्यात वनविभागाला यश आलेले नाही. मागील महिन्यात मात्रेवाडी येथील शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला केला होता, तर इतर ठिकाणी मुक्या जनावरांना ठार केले होते. या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना वनविभागाच्या वतीने मदत देण्यात आली आहे. तालुक्यात डोंगराळ भाग असल्यामुळे व ज्वारीचे पीक उंच झाल्यामुळे बिबट्या कोणीकडे जात आहे हे दिसत नाही. अचानक मुक्या जनावरांवर हल्ला करत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. वनविभागाला मोठ्या शिताफीने बिबट्याला जेरबंद करण्यासाठी प्रयत्न करत असतानाही वनविभागाच्या हाती निराशाच येत आहे. बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे.